पाणी, लिंबू, मध आणि दालचिनीची पावडर हे पूर्ण मिक्स केल्या गेल्या मी हे उपाशी पोटवर हे मी काय करते, मॉर्निंगला पिते. काय म्हणताय fitness lover, WhatsApp YouTube start केलं आहे तर नॉलेज कुठून आपण स्टार्ट करायचं आहे माहीत आहे तुम्हाला? प्रोटीन, कार्ब, फायबर, वर्कआउट काही नाही, डाएट पहिला स्टार्ट करायचा आहे सुरुवातपासून. तुझं पाचनक्रिया बरोबर आहे काय नाही? भरपूर लोक आता तुम्हाला नॉलेज देतात किंवा असं काय काय करतात, प्रोटीन खावा जिममध्ये, हे खावा बॉडी होते, ते खावा, असं कमी लोक सांगणार. तर आपण चर्चा तिच्यावर करायची, पाचनक्रियावर. भरपूर लोक बिगनर येतात, आम्ही जेवढं काय काय खातोय ते आमच्या अंगाला लागत नाही. का लागत नाही? पाचनक्रिया बरोबर नसेल, चेक करा स्वतःला. आता आता ह्यात पाचनक्रिया व्यवस्थित करायसाठी भरपूर काय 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 डाएट असतात, पण आता मी प्रत्येकाचं वेगवेगळं डाएट असते. आता माझं काय आहे, पाचनक्रिया Saad Attarची नॅचरल बॉडी एकदम फास्ट का व्हायला लागल्यात, ग्रोथ एकदम मसल का वाढायला लागले? पाचनक्रिया माझं बरोबर आहे, मी स्वच्छ ते ठेवले, जे खाते ते माझ्या अंगाला लगेच कॅच करते. प्रोटीन आहे, फायबर आहे, फॅट आहे, हेल्दी बॉडी ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागल्या. सोपा हिशोब आहे. पाचनक्रिया तुमचं होणे जास्त गरजेचं आहे, ते फोकस कोण जास्त करत नाही. प्रोटीन डबा खायला आल्यात, क्रेटिन घ्यायला आल्यात, व्यायाम करायला आल्यात, ह्या त्या अंगाला लागना बॉडी. अरे तुम्ही ते खायला आल्यात, पाचनक्रिया तुमचं ते तुम्हाला पचायचंच तयार नाही आहे ते बॉडीमध्ये, तर ते पूर्ण पैसे वाया जाईल. तुम्ही खायला आल्या तिथनं सोडायला आल्यात, ते पहिला महत्त्वाचं आहे ना. मग ते ओके असलं तर जे काय खाल्लं ते अंगाला लागणार, अंगाला लागणार मग मसलला जाणार. फॅट असेल, प्रोटीन असेल, फायबर असेल, जे प्रत्येक जे आपण फूड खात्यात न्यूट्रिशन ते आपल्या शरीराला लागणार. साधं हिशोब आहे. मग एवढं टेन्शन घ्यायची काय गरज आहे? बॉडी होईना, बॉडी होईना, हे होईना, Saad Attarची बॉडी ट्रान्सफॉर्मेशन व्हायला आले. हे माइंड कुठं फिरवायला आल्यात तुमची पब्लिक, माइंड तुमचं कुठे घेऊन चालल्यात माहिती आहे का? हे खावा ते खावा हे खावा हे जन बॉडीत. आणि मी काय तुम्हाला करायला लावले माहीत आहे? पाचनक्रिया सुरुवातपासून आपण इथनं सुरुवात करूया की ते बरोबर आहे काय. एक पाणी भरायला आल्यात कळशीमध्ये, बसका असलं काय उपयोग दिला? पाणी इथनं भरणार, इथनं मोकळं होणार. ते बसक्याकडे लक्ष द्या पहिला, त्यानंतर ते पूर्ण आपलं काम सक्सेस होणार. ते त्याच्याकडे लक्षच नाही कुणाचं. म्हणून आता मी काय करते बघा, पाचनक्रिया व्यवस्थित प्रत्येकजण वेगवेगळं करते हां, नाहीतर तुम्ही म्हणशाल हे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. हे माझ्या हिशोबानं मी हे करायला आलो. ह्यात एक गिलास पाणी घेतलं आहे, एक अर्धा लिंबू घेतलं आहे मी आणि एक मध चमच मध घेतलं आहे. रॉयल हनी आहे ओरिजिनल, ते डुप्लिकेट हे ओरिजिनल असं म्हणत नाही मी. जर ओरिजिनल मध तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चहाच्या गाडीवर या आणि घेऊन जावा. ओरिजिनल मध हे मी विकत असते बिंदास. हां, एक चमचा मध आहे ह्यात, एक चमच मध आहे, एक गिलास पाणी घेतलोय मी, त्यात अर्धा चमच दालचिनी घेतलोय आणि हे मिक्स केलं आहे.
मी तुम्हाला आता वर्कआउट काय करतो हे पण दाखवणार आहे. ह्याच्या पुढे आपलं नॉलेज शेअर होत राहणार आहे. तुम्हाला सांगतो, आता मी फुल तुम्हाला वर्कआउट जिममध्ये काय करतोय जाऊन हे पण तुम्हाला दाखवणार. शिस्तपणेनं तुम्ही माझ्यावर फोकस करा, जे बोला लागले मी ते. Saad Attarची नॅचरल ट्रान्सफॉर्मेशन का फास्ट झाली ह्याच्या पाठीमागचं कारण आहे आपलं पाचनक्रिया व्यवस्थित, पॉवर एकदम स्ट्रॉंग ठेवणे. जे खायला लागलेत आपण सुंदर स्वच्छ न्यूट्रिशन, ते आपल्या पोटाला लागणार, व्यवस्थित ते काम करणार, बॉडी ट्रान्सफॉर्मेशन होणार. तेच जर पाचनक्रिया व्यवस्थित नाही तर बोंबलत बसायचं, खायचं हागायचं, पैसे मात्र. तर आत्ता हे पहिला व्हिडिओ माझा असणार, ह्याच्या पुढं professional step by step by step video माझं येत राहणार. सगळ्यात पहिला आपलं पाचनक्रिया व्यवस्थित पाहिजे, जे आपण न्यूट्रिशन खायला आले ते. मग ते आपण काय पण खाऊ ते त्याचं ते आता मी नॉलेज देणार आहे काय खायचं आहे. त्याच्यापुढे स्टेप, मग वर्कआउटची व्हिडिओ, मग फॅट लॉस, मग ते पोरांना कॉलेजच्या पोरांना बायसेप वाढत नाही, चेस्ट पाहिजे ते व्हिडिओ, हे सगळं येत राहणार. हां, तर लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. भरपूर लोकांना आता मी ट्रान्सफॉर्मेशन चांगलं करणार आहे, चांगलं काम करणार आहे. तुमचं सपोर्ट मला प्रेम भरपूर मिळालं आले. ओके, तर thank you very much, respect and support. आता आपण जाऊया जिममध्ये. आता हां सॉरी, आता हे मी पिलं, ह्याच्यानंतर माझं प्री वर्कआउट काय असणार, बरोबर एक 20 मिनटानंतर मी केळी खाणार कार्ब, त्यानंतर बरोबर एक 15 मिनटानंतर ब्लॅक कॉफी पिणार, 15 मिनिट रेस्ट करणार, त्यानंतर मी जिमला जाणार. भरपूर लोकांना असं वाटतं की मी 5ला उठतोय आणि 5ला जिमला जातोय. 1.5-2 तास माझी डाईटमध्ये जातात. 5, 6, 7, 7 वाजता मी वर्कआउट स्टार्ट करतोय. त्याच्या आधी उठून गडबडमध्ये जाऊन काय तर खाणे वर जिममध्ये चुकीचं आहे. आपण जे खायला आले ते पचायला पाहिजे व्यवस्थित, आपलं काम करायला पाहिजे, जे आपण न्यूट्रिशन पोटात घातलं त्यानंतर ते पूर्ण न्यूट्रिशन आपल्या शरीराला मिळाल्यानंतर आपण वर्कआउटकडे फोकस द्यायचा. त्याला एक तासभर ह्यात तास 1.5 तास ह्यात जातातच. म्हणून गेल्या गेल्या वर्कआउटच्या आधी काय तर लगेच खायचं, वर्कआउट करायचं, हे सगळं चुकीचं आहे. ओके, तर आता आपण जाऊया, सगळं आवरूया व्यवस्थित, बॅग भरायचं, त्यात एक 15 मिनिट जातात, केळी खायचं, कार्ब, आणि आपण जायचं जिममध्ये.